पांडुरंगा, vitthal, आई,
नागिता, नागिता.
पांडुरंगा, vitthal, पांडुरंग, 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 पांडुरंग.
अवधानी, अवधानी, हे शोभतं का तुम्हाला? सांगा बरं. हा तुमच्या पांडुरंगाचा मळा आहे ना? मग गेले चार दिवस तुम्ही मळ्याला पाणी घातलं नाही, देवाला कसं वाटल सांगा बरं.
जना जना या पांडुरंगानं मला पोरक केलं ग. माझी आई गेली, बा गेला, मी पोरका झालो, माझं छत्र हरवलं ग.
अहो, अवघ्या विश्वावर छत्रा धरणारा पांडुरंग तुमच्यावर प्रसन्न असताना तुम्ही पोरका कसं हो? अहो, तोच आपल्या सर्वांचा माता पिता, तोच पालन करता, तो आपल्या लेकरांना सांभाळणार नाही व्हय?
जना, खरंय का तुझं म्हणणं?
जो देणार तो नेणारच. आपण नाही का बी पेरतो, त्याला पाणी घातल्यावर ते अंकुरत, त्याचं रोप होत आणि मग हळूहळू त्याचा भाजीपाला होतो, त्याला फुलं येत्यात, फळं येत्यात आणि मग एवढी जोपासना केल्यावर आपणच आपल्या या हाताने ती भाजीपाला, फळ, फुलं खुडतो आणि बाजारात विकायला नेतो ना. तसंच आहे ग याच. या जगाचा मळा हा पांडुरंग फुलवतो, जोपासतो, खुडतो आणि पुन्हा पेरतो ग. हा माळी लय मोठा आहे ग.
दुःख पेरून सुख उगवत नाही धनी. आनंद पेरा, सुखाचा मळा बहरेल. हवं लोकांना सुख वाटायला तुमचा जन्म आहे. तुम्ही जशी आसवा गाळाल तर कसं होणार? चला भाकर तुकडा खाऊन घ्या. उद्या धरणं आपण मळ्यातल्या कामांना सुरुवात करू. चला खाऊन घ्या.